राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव आता त्या ठिकाणी जाहीर झाले असून गंगाखेड मार्केटमध्ये पुन्हा एकदा सोयाबीनला सर्वाधिक 5500 रुपयांचा दर मिळतोय. बघा, आता खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी तेजी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. गंगाखेड बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. पहा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती ही या ठिकाणी विंचूर. आवक दिले बघा 560 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 2800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4660 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी कारंजा. आवक दिले बघा 420 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3285 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय महत्त्वाची बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक दिले बघा 150 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 3850 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4470 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक दिले बघा 520 क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय 4100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4350 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मेहकर. आवक दिले बघा 70 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3850 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी जालना. आवक दिले बघा 1670 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 3260 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय 4650 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी ख्यातनाम बाजार समिती अकोला. आवक दिले बघा 87 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4050 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल. <clears throat> शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी वाशिम. आवक दिले बघा 900 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3850 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4480 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी निलंगा. आवक दिले बघा फक्त 20 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय निलंगा बाजार समितीमध्ये 4950 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी गंगाखेड. आवक दिले बघा 25 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 5300 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक तो म्हणजे 5500 रुपये प्रति क्विंटल.